डायरेक्ट दादा दादा चालू चालू ठेवा काहीतरी. मध्ये गेलं की
उरकून आले.
काय गाव चालू, साडेनऊ वाजले आता काय सव्वा नऊ.
तिकडचं उरकून आलं मी.
घ्या म्हणा दादा.
जाऊ जाताना.
मग साहेबात नाही.
आवरा आता डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट. नाही नाही.
बोलत नाही का?
आज शेतीकडे जाऊ.
बरं बरं, असू द्या, असू द्या, असू द्या, चला.
हो, करा चालू, चालू करा, चालू करा.
तुम्ही बोलता का?
कृष्णा भीमा विकास आघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ मध्ये राजौली नगर भागामध्ये ही कोपरा सभा आयोजित केलेली आहे. या कोपरा सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय प्रदीपदादा गारटकर या ठिकाणी उपस्थित आहेत. या प्रभागामध्ये जे दोन नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये मीना कैलास कदम, अमोल ज्ञानदेव पिसे. इंदापूर शहरामध्ये कृष्णा विभाग आघाडीच्या सर्व नगराध्यक्षसह नगरसेवक पदांचं चिन्ह आहे एस टी बस, परंतु प्रभाग आठ मध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला अमोल भिसे यांना ते चिन्ह देता आलं नाही. त्यांचं चिन्ह आहे रिक्षा. त्याच्यामुळं प्रभाग आठ मध्ये आपण सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की या प्रभागामध्ये आपण ज्यावेळेस मतदानाला जाल त्यावेळेस मशीनवरती जे तीन चिन्ह असणार आहेत त्याच्यामध्ये दोन एस टीचे चिन्ह असणार आहेत आणि एक रिक्षाचं चिन्ह असणार आहे.
सव्वा दहा वाजता बरोबर, सव्वा दहा दहा सव्वा दहा बरोबर.
त्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण कृष्णा भीमा विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्याल अशी आपणा सर्वांकडनं अपेक्षा करतो. आज ही जी बैठक आयोजित केलेली आहे या बैठकीच्या निमित्तानं दादा या ठिकाणी स्थानिक सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये आमचे राखुंडे काका आहेत, सुपेकर सर आहेत, या ठिकाणी रफिक शेख आहेत, भूषण माने आहेत, या ठिकाणी आता हनुमंत माने देखील राहतात. आमच्या सर्वांचे मार्गदर्शक शिवाजीभाऊ शिंदे हे देखील या प्रभागात राहतात. सुमित दादा जामदार हे देखील या प्रभागातच या ठिकाणी राहतात. त्यांचंही लक्ष या भागामध्ये आहे. अनेकांना युवकांना ते नेहमी सहकार्य या भागामध्ये करत आहेत. या ठिकाणी उपस्थित असणारे या भागातील आमचे निवृत्ती काका वायरमन, काळे वायरमन या ठिकाणी उपस्थित आहेत. फलफले या ठिकाणी या भागातील आहेत. आमचे सुनील तात्या गलांडे हेही या प्रभागातील उपस्थित आहेत.
रोप भाऊसाहेब जे आपल्या मुलांपट्ट्यामध्ये राहतात, परंतु या ठिकाणीच त्यांनी जागा घेऊन चांगलं बांधकाम केलेलं आहे. ही सर्व मंडळी आता काही शहरातले आहेत, काही बाहेरचे आहेत, या भागामध्ये राहत आहेत. मीनाताई मिसाळ, त्यांचं सर्व कुटुंबीय सनी मिसाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ज्यांनी या बैठकीचं प्रामुख्याने पुढे येऊन आयोजन केलं ते आमचे मित्र इरफानभाई शेख, फैयाजभाई सय्यद, या ठिकाणी त्यांच्यासोबत असणारे मोहसिनभाई शेख, जे इंदापूर शहरामध्ये युवकांच्या आरोग्याची काळजी घेतात, चांगली जिम चालवतात. तर या भागामध्ये दादा हा राजीवनगर परिसर पूर्वी प्रभाग क्रमांक पाच मध्ये होता, परंतु आता हा परिसर प्रभाग क्रमांक आठ मध्ये आलेला आहे. या प्रभागाचे पूर्वीचे जे नगरसेवक होते, इथल्या नागरिकांची तक्रार आहे की ते या भागामध्ये गेल्या नऊ वर्षामध्ये एकदाही फिरकलेले नाहीत. त्याच्यामुळं या नागरिकांच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. आता या भागामध्ये अनेक कॉन्क्रीटचे रस्ते झाले, परंतु अनेक काही प्रश्न या ठिकाणचे प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये ड्रेनेजचा प्रश्न आहे, कॉन्क्रीटचे रस्त्याबरोबरच आता या भागातून इथून पुढे एक रस्ता गेलाय आणि या रस्त्यामध्ये काही ड्रेनेज झाले, परंतु ड्रेनेजची लाईन वर गेली आणि लोकांची घरं खाली गेली. त्याच्यामुळं त्या ड्रेनेजच्या बाबतीमध्ये आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतील पुढे नगरपालिकेची सत्ता आल्यानंतर. काही स्ट्रीटचे पोल आहेत की जिथं लाईट आता उभा आहे, प्रकाश त्या दारात आहे, परंतु स्ट्रीटच्या पोलमुळं कंपाऊंड असेल किंवा इतर काही घराच्या पुढच्या गोष्टी करण्यामध्ये अडथळा येतोय. काही स्ट्रीटचे पोल देखील आपल्याला त्या भागातले सरळ करावे लागतील. याही बाबतीमध्ये आपण निश्चितपणाने नगराध्यक्ष झाल्यानंतर काळजी घ्याल अशी अपेक्षा आहे. आता या भागामध्ये दादा हा सुमित दादा या भागामध्ये हा सुमित जामदार या ठिकाणी राहतो आणि त्याच्या घरापासून हा पुढे रस्ता गेलेला आहे. म्हणजे आता कॉन्क्रीट रस्ता आपण जिथून आलो वेद पाठकांच्या घरापासून तिथपर्यंत चांगला झालाय, परंतु पुढे इथं जाताना एकदम कंजेस्टेड, एकदम लहान रस्ता आहे. त्यांनाही आम्ही विनंती केली आणि नागरिकांनी त्यांच्याकडे अनेक वेळा मागणी केलेली आहे की हा रस्ता आम्हाला आपण जर सहकार्य केलं तर मोठा होऊ शकतो. आता आम्ही थांबताना असा विषय झाला की इथल्या नागरिकांच्या अशा अशा अडचणीत, तर सुमित दादा जामदार या ठिकाणी म्हणाले की इथल्या रस्त्याच्या बाबतीमध्ये दादा उभा आहेत, कृष्णा भीमा विकास आघाडीचा पॅनल उभा आहे, रस्ता जर मोठा होत असेल तर माझं पूर्णपणे शंभर टक्के सहकार्य हे रस्ता मोठा करण्यामध्ये राहील, असं मला त्यांनी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्या या ठिकाणी उपस्थित असताना आश्वासन दिलेलं आहे. बरोबर आहे सुमित? त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा की इथलेही रस्ते पुढच्या काळामध्ये व्यवस्थित होऊ शकतात. मी जास्त वेळ घेत नाही, कारण पुढे अनेक दादांना या ठिकाणी सभा आहेत. मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि आपणाला आश्वासन देतो की आम्हाला नगराध्यक्षांनाही निवडून द्या आणि या भागातील दोन्ही नगरसेवकांना निवडून द्या. पुढचे पाच वर्ष आम्ही सर्वजण तुमच्या सेवेसाठी कायम चोवीस तास या भागामध्ये तत्पर राहू, एवढंच आश्वासन या निमित्ताने देतो. आणि यानंतर प्रदिप दादा गारटकर आपल्याला मार्गदर्शन करतील.
इंदापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक आठचे असलेले उमेदवार सौ मीनाताई कैलास कदम आणि दुसरे आपले असलेले उमेदवार श्री अमोल भिसे आणि नगराध्यक्ष पदासाठी मी प्रदीप गारटकर या तिघांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या सभेला उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व इथले मतदार बंधू आणि भगिनींनो, या परिसरामध्ये जेव्हा हा शहर शहरामध्ये हा परिसर घेतला त्यावेळेला जी स्थिती होती त्या स्थितीमध्ये बरेचसे काही बदल आपण करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये थोडेफार काही गोष्टी आपण अजून राहिलेल्या आहेत, पण या सगळ्या गोष्टी आपण निश्चित पद्धतीने करून घेऊ हे सर्वप्रथम मी आपल्याला या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो. जितके कधी फंड्स आपण आजपर्यंत आणले यापेक्षा अधिकचे फंड विकासाच्यासाठी आपण या ठिकाणी आणू, त्यामधनं अजून ताकदीनं वाढी.